नमस्कार, मी Archana Bharat Patil आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. गरिबाला गरिबीतून बाहेर पडण्याची तीव्र इच्छा असते आणि हाच हेतू डोळ्यासमोर ठेवून ग्रामीण भारतातील गरिबीचे उच्चाटन करण्यासाठी किंवा गरिबीचे निर्मूलन करण्यासाठी दीनदयाळ अंत्योदय राष्ट्रीय ग्रामीण जीवनोन्नती अभियान काम करते. महाराष्ट्रामध्ये उमेद अभियानाच्या माध्यमातून हे काम केले जाते. आपल्याकडे समुदाय आधारित संस्थांची त्रिस्तरीय संरचना आहे. त्याच्यामध्ये SHG, VO आणि CLF म्हणजेच स्वयंसहाय्यता समूह, त्याच्यानंतर ग्रामसंघ व प्रभाग संघ अशा पद्धतीची रचना आहे. तर याच्यामध्ये सर्वात छोटी संस्था किंवा गाव पातळीवरची संस्था जर असेल तर ती SHG. SHG म्हणजे स्वयंसहाय्यता समूह. एकाच गावातील एकाच सामाजिक किंवा एकाच आर्थिक परिस्थितीमध्ये असणाऱ्या 10 ते 15 कुटुंबातील महिलांचा किंवा गरीब महिलांचा मिळून हा स्वयंसहाय्यता समूह तयार होतो. हा स्वयंसहाय्यता समूह या महिलांच्या आर्थिक गरजा भागवण्यासाठी किंवा या सदस्यांच्या ज्या दैनंदिन गरजा आहेत त्या भागवण्यासाठी, त्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी काम करतो. तर स्वयंसहाय्यता समूहाचं जर इच्छित उद्दिष्ट प्राप्त करायचं असेल तर त्याला काही नियमावली असणं आवश्यक आहे. आता ही जी काही नियमावली आहे तर ही अभियानानं आपल्याला काही सूत्रांच्या माध्यमातून ठरवून दिलेली आहे. यालाच आपण दशसूत्री असे म्हणतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण स्वयंसहाय्यता समूह व्यवस्थितरित्या काम करण्यासाठी किंवा इच्छित त्यांचं उद्दिष्ट जे आहे ते प्राप्त करण्यासाठी कोणत्या सूत्रानुसार चालतात तर त्या सूत्रांचा आपण माहिती घेणार आहोत. यालाच आपण दशसूत्री असेही म्हणतो. दशसूत्रीमधल्या पहिल्या सूत्राला आपण काय म्हणतो तर नियमित बैठक. आता नियमित बैठक म्हणजे काय तर गटाची बैठक ही ठरलेल्या ठिकाणी, ठरलेल्या वारी, ठरलेल्या वेळेला ही झाली पाहिजे आणि ही नियमित असावी. याच्यामध्ये आपण आठवडी बैठका घेऊ शकतो, पाक्षिक बैठका घेऊ शकतो किंवा मासिक बैठका घेऊ शकतो. आता उमेद अभियान आपल्याला आठवडी बैठक घेण्यासाठी प्रवृत्त करते. ही जी काही बैठक आहे तर या बैठकीसाठी जे गटातील सर्व सदस्य आहेत तर त्यांनी उपस्थित राहणं गरजेचं आहे. एखाद्या सदस्याला जर काही अडचण असेल आणि तो जर बैठकीला उपस्थित राहू शकत नसेल तर त्यांनी त्याची पूर्वकल्पना गटाला देणे आवश्यक आहे. यामध्ये जी काही आपण बैठक घेणार आहोत तर ती बैठक ही फिरती असावी, म्हणजे एकाच सदस्याच्या घरी वारंवार बैठक होऊ नये. याला कारण काय तर बैठक फिरती असल्यामुळं ज्या सदस्याच्या घरी ही बैठक घेतली जाते तर त्या सदस्याच्या घरातील कुटुंबातील सदस्यांना सुद्धा गटाच्या बैठकीमध्ये काय व्यवहार होतात, गटाची बैठक कशा प्रकारे होते या संदर्भातली माहिती मिळेल. त्यामुळे गटाची जी काही प्रत्येक बैठक असेल तर त्याच्यामध्ये ही बैठक सदस्यांच्या वेगवेगळ्या सदस्यांच्या घरी घेणं अपेक्षित आहे. वेगवेगळ्या सदस्यांच्या घरी घेतल्यामुळे काय होईल तर त्या बैठकीचं अध्यक्षस्थान भूषवण्याची संधी त्या ज्या सदस्याच्या घरी बैठक आहे तर तिला मिळेल. याशिवाय अजून काही ठिकाणी अशी अडचण येते की जुने जे गट आहेत तर त्याच्यामध्ये बैठका या मासिक घेतल्या जातात. अभियान आपल्याला आठवडी बैठका घेण्यासाठी प्रवृत्त करते. तर अशा गटांसाठी आपल्याला काय करता येईल, तर जी सुरुवातीची आता मासिक बैठक आहे तर ती हळूहळू आपल्याला पंधरवड्याच्या बैठकीमध्ये आणावी लागेल आणि पंधरवड्याची जी काही बैठक आहे तर ती आपल्याला हळूहळू आठवड्या बैठकीमध्ये आणावी लागेल. तर अशा पद्धतीनं या ज्या काही बैठका आहेत तर त्या नियमित होणं अपेक्षित आहे. दशसूत्रीतलं पुढचं सूत्र म्हणजेच दुसरं सूत्र आहे नियमित बचत. समूहातील सर्व सदस्यांनी सर्वानुमते जी बचतीची रक्कम ठरवली असेल ती नियमित जमा करणे बंधनकारक आहे. ही जी काही बचत आहे तर ही सर्व सदस्यांना भरता येण्यासारखी रक्कम असावी. त्याशिवाय प्रत्येक वर्षाला या मासिक बचतीमध्ये 5 ते 10% वाढ करण्यात यावी. ही जी काही बचत ठरलेली असेल तर ही बचत ठरलेल्या बैठकीमध्ये ठरलेल्या वेळी जमा करणं गरजेचं आहे. नियमित अंतर्गत कर्जाची देवाणघेवाण. नियमित अंतर्गत कर्जाची देवाणघेवाण हे दशसूत्रीमधलं तिसरं सूत्र आहे. समूहामध्ये कर्जाची देवाणघेवाण ही नियमितपणे व्हावी. प्राधान्यक्रमानुसार ज्या सदस्यांना गरज आहे किंवा गरजेचा जो प्राधान्यक्रम आहे तर त्याच्यानुसार हे कर्ज वितरण व्हावं. समूहातील सदस्यांच्या दैनंदिन ज्या छोट्या छोट्या गरजा असतात तर त्या गरजा भागवण्यासाठी या कर्जाचा उपयोग व्हावा. नेहमी त्याच त्याच सदस्यांना कर्ज दिलं जाऊ नये, तर त्याच्याऐवजी गटातील सर्व सदस्यांना कर्जाची समान संधी उपलब्ध व्हावी किंवा हे कर्ज वितरण जे आहे तर ते सर्वसमावेशक असावं. या कर्जाचा उपयोग दैनंदिन गरजा भागवणे आणि त्याचबरोबर जे काही आपल्या उत्पन्नाची साधनं आहेत, उपजीविकेची साधनं आहेत तर ती वाढवण्यासाठी करण्यात यावा. दशसूत्रीमधलं चौथं सूत्र आहे नियमित कर्जाची परतफेड किंवा नियमित परतफेड. ज्याप्रमाणे आपण कर्ज वाटप हे नियमित करतो त्याचप्रमाणे कर्जाची परतफेड देखील नियमित होणं अपेक्षित आहे किंवा गरजेचं आहे. याच्यामुळं काय होईल तर गटातील जे इतर सदस्य आहेत तर त्यांना ज्या वेळेला कर्जाची गरज भासेल तर त्यावेळेला त्यांना ते कर्ज उपलब्ध होऊ शकते. आता हे जे काही आपण कर्जाची वाटप केलेलं असतं किंवा कर्जाचं वितरण केलेलं असतं तर त्याच्या परतफेडीचा जो काही तपशील आहे तर तो कर्ज वितरण ज्या वेळेला होईल तर त्यावेळेलाच ठरवून दिला तर अगदी उत्तम होईल. याच्यामध्ये कर्जाच्या मुद्दलीची जी काही परतफेडीची रक्कम असेल ती किंवा त्याला जी काही व्याज असेल तर याच्या संदर्भामध्ये त्यांना जी रक्कम असेल तर ती त्या सदस्याला आपण अगोदरच सांगितली तर त्याला परतफेड करण्यासाठी उपयुक्त ठरेल.
हा जो काही कर्जाचा तपशील आहे किंवा कर्जाच्या व्याजाचा जो मुद्दा आहे, तर कुठल्याही प्रकारचं गटाकडून जर सदस्याला कर्ज दिलं गेलं असेल तर त्याचा व्याजदर हा कमीत कमी 1% व जास्तीत जास्त 2% असावा. आता आपण सदस्यांना अंतर्गत कर्ज देतो, बँकेचं कर्ज देतो किंवा अभियानाकडून प्राप्त झालेलं CIFचं कर्ज देतो. तर ही विविध प्रकारची जी काही कर्ज वितरण आपण केलेलं असतं, तर या कर्ज वितरणाची परतफेड होणं ही तितकंच महत्त्वाचं आहे. कर्जाच्या परतफेडीची प्रणाली जशी समूहानं ठरवलेली असेल तर त्याप्रमाणे कर्जाची परतफेड होणं आवश्यक आहे. प्रत्येक महिन्यामध्ये किंवा प्रत्येक बैठकीमध्ये कर्ज घेतलेल्या सदस्यानं त्याची जी काही ठरलेली असेल ती मुद्दल व त्याचं व्याज हे गटामध्ये जमा करणं गरजेचं आहे. समजा एखाद्या महिन्यामध्ये काही अशी अडचण झाली की त्या सदस्याला कर्जाची मुद्दल परतफेड नाही करता आली, तर किमान त्या महिन्यामध्ये त्यांनी त्याचं जे काही कर्जाचं व्याज असेल तर ते गटामध्ये आणून जमा करणं गरजेचं आहे. आणि तो सदस्य किती महिन्यापर्यंत गटाची मुद्दल परतफेड नाही करणार किंवा जर त्यांनी गटाच्या मुद्दलीची परतफेड नाही केली तर त्याच्यामध्ये दंड म्हणून काय रक्कम आकारली जाईल, तर या संदर्भातली सगळी जी काही नियमावली असेल तर ही गटानं ठरवणं आवश्यक आहे. ज्याप्रमाणे कर्ज वाटप करणं महत्त्वाचं आहे, त्याचप्रमाणे हे जे काही चौथं सूत्र आहे की ज्याच्यामध्ये सर्व प्रकारच्या कर्जांची परतफेड होणं देखील खूप गरजेचं आहे, ज्यामुळे इतर सदस्यांना ज्या वेळेला कर्जाची आवश्यकता भासेल तर त्यावेळेला त्यांचीही आवश्यकता याच्यामधून भागू शकेल. याच्या पुढचं पाचवं सूत्र आहे की जे काही आपल्याला गटाचे लेखे आहेत तर ते लेखे नियमितपणे अद्ययावत असणे गरजेचं आहे. यालाच आपण हिशोब ठेवणे किंवा नोंदवही अद्ययावत ठेवणे असं सुद्धा म्हणतो. गटाचे जे काही लेखे आहेत तर हे गटाचे लेखे म्हणजे गटाचा आरसा आहे. यामध्ये गटामध्ये जे काही आर्थिक व्यवहार होतात तर त्याच्या संदर्भातली सर्व माहिती आपल्याला समजते. गटाची जी पुस्तक संचालिका असेल, पुस्तक संचालिका म्हणजे कोण तर बीके, तर या बीकेनं गटाच्या बैठकीमध्येच बैठक अहवाल, सभासद बचत नोंदवही व जमा खर्चाची वही आणि त्याचबरोबर वैयक्तिक जे सदस्यांचं पासबुक आहे तर ते अद्ययावत करणं अपेक्षित आहे. हे बैठकीमध्ये जे काही व्यवहार होतात तर त्याच्या ज्या काही आर्थिक नोंदी असतील तर ह्या त्या जे काही रजिस्टर असतील, जे पासबुक असतील तर त्याच्यामध्ये पुस्तक संचालिकेनं भरणं आहे, भरायचे आहेत. वैयक्तिक पासबुक हे प्रत्येक सदस्याचं बैठकीमध्ये नोंद करून देणं किंवा अद्ययावत करून देणं गरजेचं आहे. वैयक्तिक पासबुक हे त्या सदस्याकडे दिलं गेलं पाहिजे आणि सदस्यांची जबाबदारी अशी राहते की त्या पासबुकमध्ये कुठल्याही आर्थिक नोंदींमध्ये सदस्य कुठल्याही पद्धतीचा फेरबदल करणार नाही किंवा कुठलीही खाडाखोड करणार नाही, त्याच्यामध्ये स्वतः कुठल्या नोंदी करणार नाही.
ह्या ज्या काही नोंदी केलेल्या आहेत तर त्याच्यावरती जबाबदार व्यक्तींची पुढं सही केली जाईल. शिवाय प्रत्येक सदस्यानं हे जे काही वैयक्तिक पासबुक आहे तर हे बैठकीला येताना घेऊन येणं गरजेचं आहे. आता हे जे काही गटांना लेखे आहेत तर हे अभियानाकडून मोफत दिले जातात. खूप साऱ्या गटांना वेळेत हे लेखे उपलब्ध होत नाहीत, तर अशा वेळेला काय करायला लागेल, तर आपल्याकडं जे काही वही असेल किंवा साधं रजिस्टर असेल तर त्याच्यामध्ये हा जो काही सगळा गटाचा आर्थिक व्यवहार झालेला आहे तर तो नोंद करून ठेवायचा आहे. आणि ज्या वेळेला आपल्याला लेखे उपलब्ध होतील त्यावेळेला या सर्व व्यवहाराचा एकत्रित गोषवारा काढून, म्हणजेच याला कट ऑफ देखील म्हटलं जाते, हा कट ऑफ काढला जाईल आणि त्यानंतर जे काही व्यवहार असतील तर ते त्या रजिस्टरमध्ये अद्ययावत केले जातील. तर अशा पद्धतीनं हे गटाचे सगळे लेखे प्रत्येक महिन्याच्या बैठकीमध्ये किंवा प्रत्येक जी काही बैठक ज्या वारंवारतेनं ठरली असेल तर त्याच्यामध्ये पूर्ण करणं गरजेचं आहे. बैठक पूर्ण झाल्यानंतर हजर सदस्यांच्या स्वाक्षरी त्या बैठकीच्या अहवालावरती घेणं आवश्यक आहे. आणि जे काही आर्थिक व्यवहार आहेत तर त्याच्यामध्ये त्याचं काम पूर्ण झाल्यानंतर ते जे काही कोणी पदाधिकारी असतील तर त्यांच्या सह्यासुद्धा त्याच्यावरती करून घेणं आवश्यक आहे. तर आता आपण जी 5 सूत्र बघितली म्हणजे कोणती, तर नियमित बैठक, नियमित बचत, नियमित अंतर्गत कर्जाची देवाणघेवाण, नियमित कर्जाची परतफेड आणि लेखे अद्ययावत ठेवणे किंवा हिशोब व नोंदवही हे जे काही आहेत तर त्या अद्ययावत ठेवणे. ही जी 5 सूत्र आहेत तर या 5 सूत्रांना आर्थिक सूत्र असं म्हटलं जाते किंवा धनव्यवहार असं म्हटलं जाते. या 5 सूत्रानंतर आता समूहामध्ये अजून 5 सूत्रांच्यावरती काम होणं आवश्यक आहे. तर या 5 सूत्रांना म्हणजे पुढच्या 5 सूत्रांना आपण मनव्यवहार असं म्हटलं जातं किंवा सामाजिक सूत्र असंही म्हटलं जातं. तर 6 नंबरच्या सूत्रापासून ते 10 नंबरच्या सूत्रांपर्यंत आपण सामाजिक सूत्रे म्हणतो आणि या सामाजिक सूत्रांच्या वरती काम होणं खूप गरजेचं आहे. आता यातील 6वं सूत्र जे आहे दशसूत्रीमधलं 6वं सूत्र, तर ते आहे नियमित आरोग्याची काळजी घेणे. समूहामध्ये आपले जे काही सदस्य आहेत तर त्या सदस्यांचं, त्यांच्या कुटुंबियांचं आरोग्य हे व्यवस्थित असलं पाहिजे. त्यांच्या आरोग्याच्या ज्या काही अडचणी असतील, समस्या असतील किंवा काही स्वच्छतेच्या समस्या असतील, पोषण याच्या संदर्भामध्ये गटाच्या बैठकीमध्ये चर्चा व्हावी. गटातील सदस्यांच्या बरोबरच त्यांचे कुटुंबीय, त्यांच्या घरातील मुलं, त्यांचं काही लसीकरण असेल तर याप्रमाणे या विषयांवरती सुद्धा चर्चा या बैठकीमध्ये होईल. ऋतुमानाप्रमाणे काही आजार होत असतात किंवा काही आरोग्याच्या समस्या येत असतात, तर या समस्या येऊ नयेत म्हणून काय उपाययोजना करता येतील याच्यावर देखील गटाच्या बैठकीमध्ये चर्चा होईल. आणि वैयक्तिक व कुटुंबाच्या आरोग्यासोबतच आपण परिसराच्या स्वच्छतेबद्दल देखील सुद्धा या बैठकीमध्ये चर्चा होईल.
बरेचसे आजार हे अस्वच्छतेमुळं किंवा आरोग्याच्या बऱ्याचशा समस्या ह्या अस्वच्छतेमुळं पसरतात. तर आपण या सहाव्या सूत्रावरती बैठकीमध्ये ज्या वेळेला चर्चा होईल तर याच्यातून कुटुंबामध्ये आरोग्याची काळजी कशा पद्धतीने घेतली जाईल, परिसर स्वच्छता कशा पद्धतीने होईल आणि कमीत कमी आजार आपल्या घरापर्यंत, कुटुंबापर्यंत किंवा सदस्यांपर्यंत हे येऊ नयेत यासाठी चर्चा होईल. दशसूत्रीमधलं या पुढचं सूत्र आहे नियमित शिक्षणविषयक जागरूकता. हे दशसूत्रीमधलं सातवं सूत्र आहे. समूहामध्ये बरेचसे सदस्य असे असतात की ज्यांना लिहिता वाचता येत नाही, तर किमान अशा सदस्यांना अक्षर ओळख व्हावी व जर ते अंगठा करत असतील तर ते किमान सही करण्यापर्यंत त्यांना प्रोत्साहन मिळावं, तर अशा पद्धतीनं आपल्याला बैठकीमध्ये जागरूकता निर्माण करावी लागेल. समूहामधल्या बऱ्याचशा सदस्यांची मुलं ही शाळेत जाणारी असतात, तर या मुलांच्यापैकी काही मुलं शाळाबाह्य तर नाहीत ना, तर याच्या संदर्भातला आढावा या विषयक सूत्रामध्ये चर्चा करताना बैठकीमध्ये घेतला जाईल. त्याचबरोबर काही मुली असतात सदस्यांच्या, तर समूहातील सदस्यांच्या काही मुली असतील तर त्या नियमित शाळेमध्ये जातात का किंवा मुलींची शाळेतून काही गळती होते का, तर याच्या संदर्भात देखील आढावा घेतला जाईल. याचबरोबर जर सदस्यांच्या मुलांना शिक्षणाच्या संदर्भामध्ये काही सोयीसुविधा हव्या असतील किंवा काही शैक्षणिक साहित्य हवं असेल, मुलींना सायकल वगैरे हवी असेल किंवा शाळेतून इतर काही योजनांची वगैरे त्यांना जर माहिती हवी असेल, योजनांचा फायदा करून घ्यायचा असेल, तर या संदर्भात आपल्याला कोणकोणत्या संस्था उपयोगी पडतील किंवा कोणत्या संस्थांचा आपल्याला मदत घेता येईल, तर याबाबत सुद्धा या बैठकीमध्ये आढावा घेतला जाईल. याचबरोबर शाळांमध्ये पालकांच्या बैठका असतात, तर समूहातील सर्व सदस्य अशा जे काही शाळेतील पालक बैठका असतील तर याला निश्चितच हजेरी लावतील आणि याच्या संदर्भामध्ये जाणून घेतील. तर याच्या पुढचं आठवं सूत्र आहे पंचायत राज संस्थेसोबत नियमित सहभाग. पंचायत राज संस्थेसोबत नियमित सहभाग हे आहे दशसूत्रीमधलं आठवं सूत्र. आता आपल्याकडे जर बघितलं तर त्रिस्तरीय पंचायत राज व्यवस्था आपल्याकडे अस्तित्वात आहे. याच्यामध्ये गाव पातळीला बघितलं तर ग्रामपंचायत आहे, तालुका स्तरावरती पंचायत समिती आहे आणि जिल्हा स्तरावरती जिल्हा परिषद आहे. प्राथमिक स्तरावरती आपण समूहातील प्रत्येक सदस्यानं किमान गाव पातळीवरील ग्रामपंचायतमध्ये किंवा त्या ग्रामपंचायत सोबतच्या उपक्रमांमध्ये सहभागी होणं अपेक्षित आहे. तर ग्रामपंचायतच्या माध्यमातून आपल्याकडं वॉर्ड सभा, महिला सभा किंवा ग्रामसभा याचं आयोजन केलं जाते.
गावातील जे काही आपल्या समूहातील सदस्य आहेत तर हे सदस्य या अशा सर्व सभांना हजर राहतील. या सभांमध्ये महिलांना येणाऱ्या काही समस्या असतील, जसं काही आरोग्य आहे, पोषण आहे, पिण्याच्या पाण्याचा पुरवठा आहे, त्याच्यानंतर काही रस्त्यावरच्या दिव्यांची रस्त्यावरच्या लाईट संदर्भातली काही अडचण असेल किंवा गावात काही आरोग्याच्या दृष्टिकोनातून काही समस्या असतील, तर अशा सर्व समस्यांच्याबद्दल हे चर्चा करतील आणि या समस्या अशा सभांमध्ये मांडल्या जातील. तर ग्रामपंचायतच्या माध्यमातून जे काही ग्रामसभा वगैरे होत असतील तर या सर्व सदस्य हे जे काही समूहातील आपले सदस्य आहेत तर ते या सभांना हजर राहतील व हळूहळू या सभांमध्ये आपल्या किंवा आपल्या महिलांच्या ज्या काही अडचणी आहेत तर ते मांडायला सुरुवात करतील. याच्या पुढचं जे काही सूत्र आहे म्हणजे नववं सूत्र. तर नववं सूत्र आहे शासकीय योजनांचा नियमित लाभ घेणे. शासकीय योजनांचा नियमित लाभ घेणे याच्यामध्ये आपण बघितलं की मागच्या सूत्रामध्ये पंचायत राज संस्थांच्या सोबतचा जो काही आपण सहभाग वाढवणार आहोत तर तो जो काही सहभाग आपण वाढवतोय त्याच्यामुळं या सदस्यांना ग्रामपंचायत किंवा इतर शासकीय ज्या काही संस्था आहेत त्याच्यामधून ज्या योजना आपल्याला उपलब्ध आहेत तर त्याची माहिती होईल, त्या योजनांमध्ये काय निकष आहेत, काय पात्रता आहे, तर याच्या संदर्भात माहिती होईल. तर जे काही पात्र लाभार्थी असतील आपल्या समूहातील तर ते अशा या विविध योजनांचा लाभ आपल्याला करून घेतील किंवा कुटुंबातील सदस्यांना त्याचा लाभ होईल. तर अशा खूप साऱ्या योजना आहेत की पंचायत राज संस्थांच्या सोबत ज्या वेळेला आपण आपला सहभाग वाढवतो तर अशा योजनांची माहिती आपल्याला मिळते. तर अपेक्षित असं आहे की सदस्य ज्या वेळेला पंचायत राज संस्थांच्या सोबतचा सहभाग वाढवतील तर त्यांना या शासकीय योजनांची माहिती मिळेल आणि ते या सर्व योजनांचा लाभ घेतील. आणि या योजनांचा लाभ घेताना आपले जे CRP ताई आहेत किंवा आपले समूह आहेत, आपले ग्रामसंघ आहेत तर हे सदस्यांना मदत करतील. दशसूत्रीमधलं सर्वात शेवटचं आणि सर्वात महत्त्वाचं दहावं सूत्र म्हणजे शाश्वत उपजीविका निर्माण करणे. आता ही शाश्वत उपजीविका निर्माण करण्यासाठी आपल्याला जे जे काही प्रयत्न करावे लागतील तर ते समूह पातळीवरती, गाव पातळीवरती करणं गरजेचं आहे. समूहातील सदस्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी त्यांची जी काही उपजीविका आहे किंवा त्यांचे जे रोजगाराचे आत्ता सध्याचे जे काही स्रोत आहेत तर ते बळकट असणं आवश्यक आहे. त्याच्यासाठी जर काही अर्थसहाय्य लागत असेल तर ते अर्थसहाय्य त्यांना वेळेवरती उपलब्ध होणं गरजेचं आहे. CRP ताई या सर्व गोष्टींसाठी समूहातील सदस्यांना मदत करेल. याच्यामधून आपण काही शासकीय योजनांचा लाभ घेऊ शकतो, जसं काही PMFMEची जी योजना आहे तर त्याच्यातून आपण अन्न प्रक्रियेसंदर्भातले जर काही उद्योग असतील तर त्याच्यासाठी बँकेचं सहाय्य घेऊन हा नवीन व्यवसाय निर्माण करू शकतो. किंवा समूहामधून पण जे काही अर्थसहाय्य आपण देतो तर त्याच्यातून नवीन रोजगाराच्या संधी उपलब्ध करणे, संधी निर्माण करणे यासाठी प्रयत्न केले जातील. समूहातील प्रत्येक सदस्याकडे किमान 3 उपजीविकेची साधनं असणं गरजेचं आहे आणि ही साधनं निर्माण करण्यासाठी जे काही बँकेचं अर्थसहाय्य लागेल किंवा गटाचं अर्थसहाय्य लागेल किंवा ज्या काही आपल्या संस्था आहेत तर त्या संस्थांचं जे अर्थसहाय्य लागेल तर ते मिळवून देण्यासाठी किंवा त्या संदर्भात मार्गदर्शन करण्यासाठी CRP ताई काम करेल. तर अशा पद्धतीनं आपण अभियानामध्ये जे गट आहेत किंवा जे स्वयंसहाय्यता समूह आहेत त्या समूहांना चालवण्यासाठी जे मार्गदर्शक 10 सूत्र आहेत तर त्याच्या संदर्भातली माहिती आज घेतली. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 5 आर्थिक व्यवहाराची सूत्र बघितलीत आणि 5 सामाजिक व्यवहाराची सूत्र बघितलीत, म्हणजेच धनव्यवहार आणि मनव्यवहार, आर्थिक सूत्र आणि सामाजिक सूत्र. तर अशा प्रकारे या दशसूत्रीच्या आधारे आपल्याला उमेद अभियानातील स्वयंसहाय्यता समूह कार्यरत ठेवायचे आहेत, ते शाश्वत बनवायचे आहेत आणि जे काही ज्या उद्देशानं आपण ह्या स्वयंसहाय्यता समूहांची स्थापना केलेली आहे तर ते उद्देशपूर्तीसाठी प्रयत्न करायचा आहे. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा. आपल्याला ही माहिती कशी वाटली ते मला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि असेच अजून काही उपयुक्त व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचावे असं जर वाटत असेल आपल्याला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.